तुम्हाला सुद्धा up to eighty percent off, up to fifty percent off, buy one get one free अशा ऑफर्स एन्जॉय करायच्यात का? टीव्हीमध्ये, मोबाईलमध्ये बघितलेले पिंटरेस्टी कपडे तुमच्या वॉर्डरोबमध्ये भरायचेत का? तर यासाठी आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठी खास असणार आहे, कारण मी आज सवाना या ॲपबद्दल बोलणार आहे, ज्यामध्ये कपडे, बॅग्स, अगदी ॲक्सेसरीज, मोबाईलचे कव्हर अशा अनेक गोष्टी ज्या आपल्या सखींसाठी खास आहेत, त्या सगळ्या गोष्टी अंडर वन रूफ मिळणार आहेत. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. सगळ्यात पहिली गोष्ट, तुम्ही ॲपल वापरत असाल किंवा अँड्रॉइड वापर वापरत असाल तर इझिली ॲप स्टोअर आणि प्ले स्टोअरवरनं तुम्ही हा ॲप डाउनलोड करू शकणार आहात. सगळ्यात पहिली गोष्ट, जेव्हा ॲप ओपन तुम्ही कराल, जे मला अट्रॅक्ट केलं ते तुम्हाला सुद्धा अट्रॅक्ट करणार आहे, कारण up to eighty percent off हा सेल त्यावरती सुरू आहे, ज्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला एटी पर्सेंट ऑफ अनेक कपडे असतील, ज्वेलरी असेल किंवा अगदी मोबाईलचं कव्हर सुद्धा तुम्हाला अ, मिळणार आहे. अगदी त्यामध्ये सुद्धा तुम्ही फिल्टर करू शकतात, वेगवेगळ्या प्रकारच्या त्यामध्ये सुद्धा ऑप्शन्स आहेत ऑफर्सच्या, ज्या तुम्ही फिल्टर लावून तुमच्याप्रमाणे वापरू शकणार आहात. अगदी आता थंडीचा मोसम सुरू आहे, सो थंडीच्या मोसमामध्ये सुद्धा तुम्हाला कोझी कपडे हवे असतील तर त्याची सुद्धा सध्या इथे ऑफर आहे, ज्यावरती up to fifty percent off याचा तुम्हाला फायदा घेता घेता येणार आहे. पार्टी असेल तुमची, अगदी लग्नाचा आता सीझन चालू आहे, तुमची प्री वेडिंग शूट असेल किंवा अ, अगदीच तुमची बॅचलरेट पार्टी वगैरे असेल, तर यासाठी जर तुम्हाला काहीतरी इंटरेस्टिंग, काहीतरी असं ड्रामा क्रिएट करणाऱ्या गोष्टी हव्या असतील, त्या सुद्धा तुम्हाला इथे इझिली मिळून जातील. सगळ्यात स्पेशल कॉर्नर आहे तो म्हणजे प्राइस ड्रॉप कॉर्नर. यामध्ये one ninety, three ninety, five ninety अशा वेगवेगळ्या प्राइस रेंजचं तुम्ही फिल्टर लावू शकणार आहात. त्यामध्ये क्लिक केल्यानंतर तुम्हाला कोणतीही गोष्ट जी थ्री नाईन्टीच्या फिल्टरमध्ये आहे किंवा त्या रेंजमध्ये आहे ती तुम्हाला मिळून जाणार आहे. म्हणजे अगदी नाईट वेअर्स असतील, फॅशनेबल कपडे असतील, बॅग्स असतील, लगेज कॅरी करण्यासाठी वेगवेगळ्या लगेज बॅग्स असतील, लॉन्जरीज असतील, या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळणार आहेत. विशेष म्हणजे त्यामध्ये सुद्धा कलर, प्रिंट ह्याचं सुद्धा तुम्ही फिल्टर लावू शकणार आहात. आहे की नाही खास? म्हणजे प्रत्येक वेळेस आपल्याला जे मनामध्ये असतं ते जर तुम्हाला घ्यायचं असेल तर आपण वेगवेगळ्या साईट्सवर जातो, वेगवेगळ्या गोष्टी सर्च करतो आणि आपण कन्फ्यूज झालेलो असतो. पण यामध्ये तुम्हाला ते सगळं मिळणार आहे. सगळ्यात बेस्ट गोष्ट म्हणजे buy one get one free. बरेचदा एक गोष्ट आपल्याला हवी असते पण त्याचे अनेक टाईप आपल्याला घ्यायचे असतात आणि ते आपल्याला मिळत नाही, आउट ऑफ स्टॉक होऊन जातं. पण यांनी हा सुद्धा प्रॉब्लेम सॉल्व्ह केलाय. बाय वन गेट वन फ्रीमध्ये जस्ट तुम्ही क्लिक करायचंय आणि तुमच्या साईजप्रमाणे, कलरप्रमाणे किंवा पॅटर्नप्रमाणे आणि विशेष म्हणजे ओकेजनप्रमाणे फिल्टर लावून हवी ती वस्तू तुम्ही घेऊ शकता. एक नाही तर दोन दोन गोष्टी तुम्हाला रिसीव्ह होणार आहेत. इतकंच नाही तर फास्ट डिलिव्हरीचं इथे ऑप्शन आहे किंवा हार्डली वन टू थ्री डेजमध्ये जर तुम्हाला एखादं प्रोडक्ट घ्यायचं असेल ते सुद्धा इथे तुम्हाला मिळणार आहे, तेही इझिली. एकतर यावरती इझी रिटर्न आहे, नाही आवडलं तर तुम्ही इझिली परत करू शकता आणि तुम्हाला रिफंड सुद्धा सहज मिळून जाणार आहे. आणि हो, जर तुम्ही नाईन नाईन्टीपेक्षा जास्त shopping केली तर त्यावरती शिपिंग सुद्धा तुम्हाला फ्री मिळणार आहे. म्हणजे पैसा वसूल आहे की नाही? टीव्हीमध्ये किंवा मोबाईलमध्ये जे मॉडेल घालतात तसे कपडे किंवा तशा वस्तूही आपल्याला मिळतात आणि त्यावरती एवढ्या ऑफर्स आणि एवढं कन्सेशन तुम्हाला मिळतंय.
थोडंसं पुढे गेल्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे जे आजकाल आपण सध्या जेनझीजमध्ये किंवा आजच्या या जनरेशनमध्ये जे खूप ट्रेंडी आहे तसे ओव्हर साईज वगैरे जर कपडे तुम्हाला हवे असतील तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकणार आहात. त्यावर सुद्धा इथे ऑफर्स आहेत. ट्रेंडी टॉप्स किंवा ट्रेंडी गाऊन्स, बॉटम वेअर्स असे फोर नाईन्टी, टू नाईन्टीच्या रेंजमध्ये तुम्हाला मिळून जातील. विशेष म्हणजे एखादं पर्टिक्युलर ओकेजन आहे आणि तुम्हाला खूप गोष्टी त्या ओकेजनच्या रिलेटेड घ्यायच्या आहेत, तेव्हा सुद्धा आपण कन्फ्यूज होतो की कसं तुम्हाला मिळणार आहे, कारण आपण वेगवेगळ्या प्रकारच्या साईट्स एक्सप्लोअर करत असतो. पण ऐका, यामध्ये ट्रेंडिंग नावाचं ऑप्शन आहे ज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे, मग तुमची बर्थडे पार्टी असेल, तुमची बॅचलरेट पार्टी असेल किंवा असं काहीतरी विंटर साठी तुम्हाला shopping करायची, तर त्यासाठी असे वेगवेगळे कॅटलॉग्स बनवलेत ज्यामध्ये तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला इझिली त्या ओकेजनच्या रिलेटेड कपडे मिळून जाणार आहेत. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर अंडर वन रूफ तुम्हाला सगळ्या गोष्टी, म्हणजे अगदी तुमचं केसापासून पायाच्या बोटापर्यंत सगळा फॅशन लुक कंप्लीट होणार आहे. सो अशा प्रकारे कुठलंही ओकेजन असेल आणि तुम्हाला छान काहीतरी घ्यायचं असेल आणि आजच्या ट्रेंड बरोबर जर तुम्हाला वाहवत जायचं असेल तर सवाना ॲप ही एक बेस्ट चॉईस आहे. त्यामुळे यंदाच्या तुमच्या अपकमिंग मी म्हणेन क्रिसमस पार्टीसाठी किंवा थर्टी फर्स्ट पार्टीसाठी काहीतरी इंटरेस्टिंग शोधत असाल तर आत्ताच्या आत्ता सवाना ॲप डाउनलोड करा, तिथे जा आणि काय तुम्ही वस्तू घेतात याची सुद्धा लिंक आमच्याबरोबर सुद्धा शेअर करा. बाकी हो, जर तुम्हाला हा ॲप आवडला असेल आणि त्यावर एक्सप्लोअर करता करता तुम्हाला मजा येत असेल तर याचा हॉल जर तुम्हाला हवा असेल तर तोही आम्ही तुम्हाला दाखवू. आणि बाकी lokmat sakhiला फॉलो सबस्क्राईब करायला सुद्धा तुम्हाला विसरायचं नाहीये. आणि हो, तुमची जी रिक्वायरमेंट आहे, कुठल्या ॲपचा व्हिडिओ तुम्हाला पुढे बघायचा आहे किंवा कुठला हॉल बघायचा आहे हे सुद्धा आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. Bye bye.